पुण्यातील जमीन खरेदी व्यवहार रद्द, चौकशी समिती महिनाभरात अहवाल सादर करणार. जमीन व्यवहारात एकही रुपया दिला गेला नसल्याची पत्रकार परिषदेत माहिती. अठराशे कोटींची जमीन मंत्र्याच्या मुलानं लाटली. मतचोरी करणाऱ्या सरकारकडून जमीन चोरी, राहुल गांधींची अठराशे कोटीच्या जमीन घोटाळ्यावर टीका. चोरी केलेला माल रिकव्हर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का? व्यवहार रद्द करण्यावरून अंबादास दानवेंचा अजित पवारांवर निशाणा. राज्य सरकार बनवाबनवी करतंय, अजित पवारांनी राजीनामा देण्याची गरज असल्याची अंबादास दानवेंचं वक्तव्य. कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणी Parth Pawar यांच्यावर गुन्हा का नाही, विरोधकांचा सवाल. तर दिग्विजय पाटील, शीतल तेजवानींवर गुन्हा दाखल. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणी पुण्यामध्ये मनसेचं आंदोलन. Parth Pawar यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळून आंदोलन. नागपूर महापालिकेच्या निवडणुका लवकरच होण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे संकेत. निवडणुका जवळ आल्यामुळे कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या मुख्यमंत्र्यांकडून सूचना. सिंधुदुर्गात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपच्या स्वबळाच्या नाऱ्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून ताकद वाढवायला सुरुवात. भाजपकडून इच्छुक समीर नलावडेंविरोधात महाविकास आघाडी आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येत असल्याची चर्चा. ठाण्याच्या शहापुरातील कसारा विभागामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. विभागातील दोनशे कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचाली. पालघर, डहाणू आणि जव्हार या तीन नगरपरिषदा तर वाडा नगरपंचायतीची निवडणूक जाहीर. दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला होणार मतमोजणी. भंडाऱ्यामध्ये भाजपकडून जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारींची घोषणा. निवडणूक प्रभारी म्हणून आमदार परिणय फुके तर निवडणूक प्रमुख म्हणून माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधेंची निवड. बुलढाणा जिल्ह्यात चार लाख शहात्तर हजार आठशे पंचावन्न मतदार बजावणार मतदानाचा हक्क. दोनशे शहाऐंशी सदस्यांसाठी होणार अकरा नगरपरिषदेमध्ये मतदान. कल्याण ग्रामीण विधानसभेमध्ये बत्तीस हजार तीनशे पंचेचाळीस मतदारांची दुबार नावं. मनसे पदाधिकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांनी प्रांत कार्यालयास केली सादर दुबार मतदार यादी, दुबार नावांची मतदार यादी, दुबार मतदारांची नावं डिलीट करण्याची मनसेची मागणी. गडचिरोलीमध्ये निवडणुकीसाठी प्रशासकीय तयारी पूर्ण. तीन नगर परिषदांमध्ये अडुसष्ट जागांसाठी ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट मतदार. गडचिरोली, देसाईगंज आणि आरमेरी या तीन नगर परिषद अंतर्गत एकूण अडुसष्ट सदस्य जागांसाठी दोन डिसेंबरला निवडणूक. मुंबईतल्या भाजपच्या माजी नगरसेवकांची धाकधूक वाढली. निवडून येण्याच्या निकषावर मिळणार तिकीट. येत्या पंधरा दिवसात भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामाचा आढावा घेत रिपोर्ट तयार केला जाणार. धनंजय मुंडे यांनी जीवे मारण्याची सुपारी दिली. मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप, तर आरोपींना अडीच कोटी रुपये दिल्याचाही आरोप.
मनोज जरांगेंच्या हत्येचा कट उघड. काल पत्रकार परिषद घेऊन माध्यमांसमोर जरांगेंनी मांडली भूमिका. जरांगेंच्या हत्येचा कट रचणाऱ्या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. अंबड येथील जिल्हा व अप्पर सत्र न्यायालयानं आरोपींना सुनावली कोठडी. अमोल खुणे आणि दादासाहेब गरुड अशी आरोपींची नावं. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये भाजप आमदार नारायण कुचे यांनी घेतली मराठा आंदोलक मनोज जरांगेंची भेट. जरांगेंच्या हत्येचा कट उघडकीस आल्यानंतर कुचे यांनी जरांगे यांची भेट घेत केली चर्चा. मनोज जरांगेंच्या आरोपांबाबत पोलिसांनी तातडीने चौकशी केली पाहिजे. जरांगेंच्या गौप्यस्फोटावर बावनकुळेंची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातही मी मदत केली, जरांगेंवर मी एकही आरोप केला नाही. जरांगेंच्या विरोधात मी काही बोललेलो नाही. मुंडे जरांगे आणि माझं काही वैर नाही. धनंजय मुंडेंची पत्रकार परिषदेत जरांगेंना उत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा लोकसभा मतदारसंघ असलेल्या वाराणसी दौऱ्यावर. चार नवीन वंदे भारत रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवून करणार लोकार्पण. मुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर. सिरोंचा येथे खासगी रुग्णालयाचं करणार भूमिपूजन. अहेरीतील महिला बाल रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं करणार उद्घाटन. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा पाहणी दौऱ्याचा आज चौथा दिवस. आज परभणी आणि जालन्यातील शेतांच्या बांधावर जाऊन साधणार शेतकऱ्यांशी संवाद. संभाजीनगरमधील सभेनं करणार दौऱ्याची सांगता. युतीच्या पाच वर्षांच्या काळात राज्यात अडीचशे कोटी झाडं लावली जाणार. वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा. राज्यात पाच विभागात भव्य रोपवाटिका उभारणार. भाजपचे नेते किरीट सोमय्या सातारा दौऱ्यावर. जिल्हाधिकाऱ्यांसोबत सोमय्या यांनी केली चर्चा. बैठकीमध्ये नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा झाली याची अनेकांना उत्सुकता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नागपुरातील देवगिरी बंगल्यावर पहिल्यांदाच लागणार लिफ्ट. हिवाळी अधिवेशनासाठी देवगिरी बंगल्यावर होणार ऐंशी लाखांपेक्षा जास्त खर्च. बुलढाण्यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदेंनी विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडून एक कोटी रुपये घेतले. भाजपचे सचिव अनंता शिंदे यांचा धक्कादायक आरोप. पुणे शहरातील आणखी एक मोठा जमीन घोटाळा समोर. राज्याच्या कृषी विभागाच्या जमिनीबाबत अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. सरकारी जमिनीवर बेकायदेशीर ताबा मिळवल्याप्रकरणी तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यासह शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील यांच्यावर आणखी गुन्हे दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बिहारच्या पटनामध्ये दाखल. गोविंदगंज आणि कल्याणपूर मतदारसंघामध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत प्रचार सभा घेणार. अनंत शिंदे यांच्या माध्यमातून भाजप पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करण्याचा आमदार संजय गायकवाड यांचा प्रयत्न. विजयराज शिंदे यांची प्रतिक्रिया, तर आरोपांचंही केलं खंडन.
नागपूरच्या काटोल मतदारसंघातील नेते संजय राऊतांच्या परवानगीशिवाय हिंगणा मतदारसंघात नाव समाविष्ट केल्याचं प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा सुनावणीचे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे आदेश. बुलढाण्यामध्ये पदवीधर आमदार धीरज लिंगडेंकडून आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचा आरोप. कार्यालयावरील पक्षाच्या नेत्यांचे फोटो आणि बॅनर अजूनही कायम असल्याची माहिती. मुंढवा जमीन खरेदी गैरव्यवहार प्रकरणी समिती चौकशी समितीचा शासन निर्णय जारी. महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगेंच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत. पुढील एका महिन्यात चौकशी करत अहवाल सादर करण्याचे निर्देश. आज महायुतीच्या व्यासपीठावर आहोत, उद्या आमचं काय होतं माहीत नाही, उद्या आम्ही कोण कोणाकडे असू सांगता येत नाही. मंत्री माणिकराव कोकाटेंचा मित्रपक्षीय नेत्यांना मिश्किल टोला. नगरपरिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवल्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तयारीला सुरुवात. माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांनी कार्यकर्त्यांसोबत इच्छुक उमेदवारांची बैठक घेऊन केली चाचपणी. अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून गिरीश महाजन, एकनाथ खडसे आमने सामने. एकनाथ खडसेंना पक्षानंच राजीनामा द्यायला सांगितला होता, महाजनांचा वार. तर महाजन काहीही बोलतात, त्यावेळी ते लहान होते, खडसेंचा पलटवार. माळशिरस तालुक्यातून मंत्री जयकुमार गोरे यांनी काँग्रेस यांचा काँग्रेसला धक्का. मोहिते पाटलांचे दोन पिढ्यांपासूनचे कट्टर विरोधक आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाशबाबू पाटील यांनी पत्नीसह केला भाजपमध्ये प्रवेश. नागपुरातील कंत्राटदार पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात. तिजोरीत खडखडाट. सरकारनं थकीत बिलं काढलीच नाहीत, अधिवेशनाच्या तोंडावर पुन्हा आंदोलनाचा इशारा. कोल्हापुरात ऊसदर आंदोलन चिघळलं. दत्त दालमिया कारखाना विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. कारखाना समर्थकांची शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना धमकी. कोरेगाव जमीन घोटाळ्यातील मूळ जमीन मालक गायकवाड कुटुंबाचं पुण्यामध्ये आंदोलन. Parth Pawar यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. कल्याण डोंबिवली महापालिकेतून सत्तावीस गावं वगळून त्यांची स्वतंत्र नगरपालिका करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको. भाजपा आमदार किसन कथोरे आणि राष्ट्रवादीचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात आंदोलन. पाच हजार निवृत्त बेस्ट कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि अंतिम देयकं मिळालीच नाही. तेवीस हजार कर्मचाऱ्यांपैकी दोन हजार सत्तावीस पर्यंत दहा हजार कर्मचारी निवृत्त होणार. देयकं मिळणार कधी? नाशिक जिल्ह्यातील निफाडमध्ये पारा घसरला. तेरा अंशांवर पारा आल्यामुळे वातावरण गारठलं. गेल्या चार दिवसांपासून वातावरणात बदल. वर्ध्याच्या आर्वी विधानसभा क्षेत्राला विक्रमी एकशे सदतीस पूर्णांक शून्य पाच कोटी रुपयांची विशेष मदत. आमदार सुमित वानखेडेंच्या पाठपुराव्याला यश. अतिवृष्टी आणि पुरामुळे तेहतीस टक्क्यांहून अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा.
रायगडच्या नागोठणे इथं मनसेच्या दणक्यानं रेल्वे गेटमन निलंबित. मराठीचा अपमान, गेटमनला भोवला. प्रवाशांशी अरेरावी करतानाचा गेटमनचा व्हिडिओ झाला होता व्हायरल. पालघरमध्ये सहा दिवसांपासून सुरू असलेल्या संसद खेल महोत्सवाची काल सांगता. लोकसभेचे खासदार हेमंत सावरा यांनी आयोजित केला होता संसद खेल महोत्सव. बेळगावातील कंग्राळी बीके गावामध्ये धर्मांतराच्या आरोपावरून तणाव संतप तणाव संतप्त ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनांचा ग्रामपंचायतीला घेराव. बीडमध्ये वेल माशाची दीड कोटी रुपयांची उलटी जप्त. तस्करी करणाऱ्या दोघांना अटक. माशाच्या उलटीला औषध निर्मितीमध्ये मोठं महत्त्व. वर्ध्यामध्ये अनधिकृत जैव संप्रेरक विक्री करणाऱ्यांवर कारवाई. कारवाईमध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. कृषी विभागाच्या वतीनं दोन जणांविरोधात गुन्हा दाखल. वाशिमच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडून जिल्हा क्रीडा संकुलावर वंदे मातरम गायनाच्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन. शेकडो विद्यार्थ्यांनी एकत्र येत केलं वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन. साताऱ्याच्या जावळी विधानसभा भाजपकडून वंदे मातरम गौरव सामूहिक गायन. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची उपस्थिती. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण. अमरावती महानगरपालिकेकडून ट्रान्सपोर्ट नगर परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई. पहिल्या टप्प्यात हटवली एकशे पंचवीस अनधिकृत दुकानं. शहरातील वाढत्या अतिक्रमणावर आळा घालण्यासाठी प्रशासनाचं निर्णायक पाऊल. नागपूर मुंबई मार्गावरील विमान कंपन्यांनी हंगाम नसतानाही वाढवले तिकिटांचे दर. तब्बल एकवीस हजार रुपयांवर दर. खिशाला कात्री लागल्यामुळे प्रवाशांचा संताप. रेल्वे रुळावर उतरलेल्या प्रवाशांच्या अपघात प्रकरणी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये अपमृत्यूची नोंद. लोकलच्या मोटरमन यांनी केलेल्या संपानंतर खोळंबली होती मुंबई लोकल. पनवेल ते सीएसएमटीला जाणाऱ्या लोकलमधून एक तरुण पडला. तरुण गंभीर जखमी. कामावरून घरी जाताना वाशी रेल्वे स्थानकाच्या जवळ घडली घटना. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरील गोगाव इथं हत्तीच्या कळपानं केलं उभं पीक नष्ट. पिकामध्ये हत्तीच्या कळपाचा धुडगूस. आधीच अवकाळी पावसामुळे नुकसान. शेतकरी आणखी त्रस्त. येत्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्र थंडीने गारठणार. उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात सक्रिय झाल्यामुळं तो भाग गारठण्यास सुरुवात. उत्तरेकडील थंड वातावरणाचा महाराष्ट्रात जाणवणार परिणाम. लातूरच्या आडत बाजारामध्ये सोयाबीनची आवक घटली. हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी जिल्ह्यात नोंदणीला सुरुवात होताच आवकेत घट. बाजारात सतरा हजार क्विंटल इतकी आवक. वाशिम जिल्ह्यातील सीताफळांना दहा ते पंधरा रुपये प्रति किलो एवढा अत्यल्प दर. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. गडचिरोलीतील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. एकोणतीस कोटींपैकी दहा कोटी मदत थेट खात्यात जमा. जून ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या शेतीच्या नुकसानीपोटी मदत.
यवतमाळमध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान. सोयाबीन प्रति क्विंटल चार हजार रुपयांपर्यंत विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ. लागवडीचा खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल सात हजार तीनशे रुपये इतका उच्चांकी दर, तर चौदा हजार क्विंटल सोयाबीनची आवक. वाशिमच्या रिसोड बाजार समितीमध्ये हळदीचे दर पुन्हा तेजीत. सध्या हळदीला चौदा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर. कपाशी पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी अडचणीत, उत्पादनामध्ये मोठी घट, शेतकऱ्यांवर नवं संकट. खुल्या बाजारात कपाशीला अत्यल्प दर. नाशिकच्या ढवळेश्वरमध्ये पावसामुळे पपईच्या बागेचं मोठं नुकसान. काढणीला आलेलं पपईचं पीक पाण्यात, शेतकऱ्याचं वीस लाखांपेक्षा जास्त नुकसान. बांगलादेशात कांद्याचे बाजारभाव शंभरी पार. भारतातून कांदा निर्यातीसाठी बांगलादेश सरकारनं कांद्यावरील आयात बंदी हटवावी, त्यासाठी केंद्र सरकारनं तातडीनं प्रयत्न सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जालन्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतातच मक्याला फुटले कोंब, पिकाचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं मका उत्पादक शेतकरी हवालदिल. धुळ्याच्या शिंगावे गावामध्ये एक एकरवरील झेंडू शेतीवर रोटावेटर फिरवण्याची वेळ. झेंडूला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात. साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यातील साखरगडावर अंबाबाई आणि यमा यमाई देवीचा भेट सोहळा उत्साहात संपन्न. सोहळ्याला हजारो भाविकांची गर्दी. नाशिकच्या मालेगावात सामूहिक वंदे मातरम गीत गायन. कॉलेज मैदानावर वंदे मातरम गीताचा सामूहिक जयघोष. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची उपस्थिती, विद्यार्थ्यांचाही सहभाग. पंढरपुरात भक्त पुंडलिक पालखी सोहळ्यासाठी प्रथमच सागवानी रथ. वारकरी साहित्य परिषदेकडून सोहळ्यासाठी सात लाख रुपयांचा रथ भेट. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अमरावतीमध्ये ठिकठिकाणी वंदे मातरम गीत गायनाचं आयोजन. संत गाडगेबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतही कार्यक्रमाचं आयोजन. नाशिकच्या पाटोद्यातील शेतकऱ्यानं दोन एकरातील द्राक्ष बागेवर चालवली कुऱ्हाड. बागांना सततच्या पावसाचा फटका, द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत. भंडाऱ्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजारांची मदत जाहीर. जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. बीडमध्ये दीड कोटी रुपयांची वेलमाशाची उलटी जप्त, दोघांना अटक. वेलमाशाच्या उलटीला औषध निर्मितीमध्ये मोठं महत्त्व, मागणी जास्त असल्यामुळे होते तस्करी.